व्यासपीठावरील आणि व्यासपीठासमोरील मान्यवर आणि मला घडवणारी माझी आई, या सगळ्यांना स्मरून आज इतक्या अविस्मरणीय एका समारंभाचं साक्षीदार व्हायला मला मिळालं, यासाठी साकेत प्रकाशनच्या मी ऋणात राहू इच्छिते. तसे साकेत प्रकाशनचे आणि माझे संबंध खूप जिव्हाळ्याचे, अनेक पैलू आणि अनेक पदर असलेले, पण तरी देखील त्यांनी आज एक विशेष गोष्ट केली, त्यासाठी मला हे ऋण व्यक्त करायचं आहे की सहसा असं होतं की आई पण हे नावाजलं जात नाही आणि म्हणून त्यांनी अध्यक्ष म्हणून बोलवतानाच एक माता म्हणून जो पुरस्कार दिला तो आजचा पुरस्कार मी माझा मुलगा डॉक्टर नरेंद्र, मुलगी डॉक्टर कार्तिकी, सून डॉक्टर सायली आणि जावई लेफ्टनंट कर्नल उमेश शेटे यांना समर्पित करते आणि त्यासाठी तुमचे विशेष आभार. हा जो विषय निवडला होता मी, ऑब्स्टेटिक्स आणि गायनेकॉलॉजी, या विषयाने मला काय दिलं हे सांगायच्या आधी मला असं वाटतं की मला या पुस्तकाबद्दल सर खरंच बोलावंसं वाटतं की तुम्ही जसं भिंगारे सरांनी सांगितलं की पाचवीमध्ये 500 पुस्तकं वाचणारी, तशी माझी लहानपणी ख्याती होती की जर पुस्तक हातात मिळालं तर ही पोरगी काय करेल ते सांगता येत नाही आणि आजही ते तसंच शिल्लक आहे. आणि ज्या क्षणी प्रतिमाने मला ते पुस्तक आणून दिलं ती जायचीच वाट बघत होते मी की ती आता ती कधी जाईल आणि हे पुस्तक मी उघडून कधी वाचेन. आणि अतिशय सुंदर देखणं झालेलं हे पुस्तक आहे ना की ते वाचावंसंच वाटतं. आणि भिंगारे सरांनी जरी असं सांगितलं की ते मुलांसाठी आहे, त्यांनी पालकत्वाचा विषय त्याच्यामध्ये उल्लेख केला, मला असं वाटतं ना की आजच्या आया आणि आज्या या दोघींसाठी ते सगळ्यात आधी मार्गदर्शक आहे. कारण होतं काय की सगळ्यात आधी संपर्क या बाळाचा जो येतो ना या दोन व्यक्तींशी येतो आणि ह्या दोन व्यक्ती माऊली न बनता जोवर माता बनत नाहीत ना तोवर ती बाळं घडत नाहीत. आता तुम्हाला असं वाटेल की समानार्थी दोन शब्द आहेत, पण तसं पाहायला गेलं तर हे दोन शब्द समानार्थी नाही आहेत.
कार्यरत असणाऱ्या असंख्य मान्यवर व्यक्ती खास कार्य त्याबद्दल मी या सर्वांचा आभारी आहे.
ज्ञानेश्वर महाराजांना आपण माता नाही म्हणत, आपण त्यांना माऊली म्हणतो. कारण सगळे अपराध पोटात घालण्याची क्षमता जिच्याकडे असते ना ती माऊली असते.
या लेखणीतर्फे उद्योजक मानसिंग बापूसाहेब पवार, कार्तिकराव ठाले पाटील, रवींद्र बनसोड सर, Rishikesh Kamble sir, Manoj Patil sir, Chandrakant Kharat, Sanjay Tayde Patil, Satish Deshmukh, Kailas Ingale, Vijay Dwarkute, प्राध्यापक रामचंद्र
पण माता कोण असते तर जिथे चुकतं तिथे कान पण पकडणारी जी असते ती माता असते. आणि म्हणून ही राजमाता होती आणि जेव्हा ती माता असते ना तेव्हा शिवबा घडतात.
ती माऊली झाली तर ते घडतीलच असं सांगता येत नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की आत्ताच्या सध्याच्या परिस्थितीतल्या ज्या होणाऱ्या आया, झालेल्या आया, होणाऱ्या आज्या आणि झालेल्या आज्या या सगळ्यांसाठी सगळ्यात आधी पारायण करण्यासारखं पुस्तक आहे. स्वतःच्या भावना बाजूला ठेवून, स्वतःचे अग्रक्रम बाजूला ठेवून मुलाला घडवण्यासाठी स्वतःचं आयुष्य वेचणाऱ्या ज्या आया असतात ना, त्या आयांना सहसा आपण बघतो ना, मोठ्या मोठ्या लोकांच्या पत्नींचे सत्कार होतात, मोठ्या मोठ्या लोकांच्या मागे असं म्हणलं जातं की प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे ती स्त्री असते आणि सहसा पत्नीचा उल्लेख होतो. आयांचा उल्लेख असा किती वेळा होतो. आणि म्हणून परवा मला मी पंढरपूरला गेलेले असताना कैकाडी महाराजांच्या मठामध्ये जाण्याचा योग आला. पहिल्यांदाच त्यांनी सुरुवात केली आहे की आदिशक्तींनी काय घडवलं, आणि मग त्यांनी सगळ्या महापुरुषांच्या आयांची चित्र तिथे लावली आहेत आधी मूर्ती. आणि तेव्हाच मला असं वाटलं की हे कार्य या धर्तीचं आहे की आधी आईला जर जाणलं तर त्या आईनी काय केलं हा प्रोसेस समजून घेता येतो. आणि मग आता येऊयात की गायनेकोलॉजिस्ट म्हणून या विषयाशी माझा संबंध, जसं भिंगारे सर म्हणले की वैद्यकीय क्षेत्रातल्या कशा काय इथे आहेत पुस्तक प्रकाशनासाठी, तर ही आई घडते कशी याचा अभ्यास करण्याचं भाग्य मला मिळालं. आणि ही आई घडते कशी हे समजल्याच्या नंतर हजारो आयांबरोबर त्यांचं आई पण अनुभवण्याचं भाग्य पण मिळालं. त्यामुळे कशा अनेक रात्री झोपेशिवाय जायच्या, अनेकदा मनावर टेन्शन असायचं, अनेकदा घरामधल्या जबाबदाऱ्या थोड्याशा बाजूला ठेवाव्या लागायच्या, आणि तरी लोक म्हणायचे की तुमच्या चेहऱ्यावरचं हसू का जात नाही. तेव्हा माझ्या असं लक्षात यायचं की हे उपकार त्या प्रत्येक आईचे आहेत की तिच्या हातामध्ये बाळ आल्यानंतर तिच्या चेहऱ्यावर जे हसू येतं ना, ते हसू आमच्या चेहऱ्यावर हसू आणतं. आणि मग हे आई पण किती महत्त्वाचं आहे हे लक्षात आलं. पण काय आहे ना की हे आई पण जसं तुम्ही म्हणलात की ते मूल तुमचं नसलं तर मला असं वाटतं की हे आई पण ना प्रत्येक स्त्रीमध्ये जन्मताच असतं, पण आत्ता सध्याच्या परिस्थितीमध्ये त्या आईपणाला पोषक अशी परिस्थिती नाही आहे. आई पण सोडून इतर विषयांना खूप महत्त्व मिळतं आणि मग त्या बाईला पण असं वाटत राहतं की अरेच्चा, मी काही चूक करते का, की मी बाकीचं सगळं सोडून माझ्या मुलांसाठी थोडासा जास्तीचा वेळ देते. आणि हे जेव्हा लक्षात येतं तेव्हा पुन्हा एकदा हे जिजाऊ पुस्तक वाचायला पाहिजे. आणि म्हणून सर आम्ही ना गर्भसंस्काराचे क्लास घेत होतो त्यावेळेस आम्ही असं म्हणायचो की आपलं मूल सर्व गुण संपन्न व्हावं हे प्रत्येक आईला वाटत असतं, वाटतंच ना. पण ते मूल काही वर्षांनी असं विचारू शकतो की तुमच्यामध्ये कोणता गुण आहे याच्यातला.
असं त्या मुलांनी विचारू नये म्हणून त्या मुलासमोर अशी सगळी चरित्र त्या आईनी अभ्यास करून ठेवणं हे महत्त्वाचं असतं. कारण आपण तर जिजामातांच्या योग्यतेला नाही जाऊ शकणार, पण त्यांचं काय छान होतं हे इतकं सगळं ह्या मुलांच्या समोर चित्ररूपाने, कारण तुमचे जे पुस्तक झालं आहे ना ते खरंच चित्ररूपाचं आहे, कारण ते चित्र डोळ्यासमोर उभं राहतं, ते प्रसंग डोळ्यासमोर उभे राहतात. आणि हे प्रसंग उभे राहत असताना तुम्ही खुबीने अतिशय लिहिलं आहे की या कथेतनं घ्यायचं काय, म्हणजे त्यांच्या माहेरच्या माणसांचा वध असू दे किंवा सासर आणि माहेरमधली बेकी असू दे, त्याच्यातनं त्यांनी काय घेतलं हे तुम्ही इतकं सुंदर सांगितलेलं आहे. म्हणून मला असं वाटतं की आजच्या घडणाऱ्या प्रत्येक आईसाठी हे पुस्तक आहे. आता आई घडते म्हणजे काय, तर त्या आईला ती मानसिक तयारी जी करावी लागते ना, त्यासाठी सगळ्या कुटुंबाची साथ लागते. कुटुंबाने तिच्या आईपणाचा गौरव जर केला तर ती ते मिरवू शकते तिचं आईपण. आणि म्हणून मला असं वाटतं की ही सगळ्या कुटुंबाची जबाबदारी आहे की अशा आया घरोघर निर्माण व्हाव्यात. नाही तर कुचेष्टेने असं म्हणलं जातं की शिवाजी महाराजांनी जन्म घ्यावा पण तो शेजारच्या घरी. का पडला असेल हा वाक्प्रचार? कारण शिवाजी महाराज जेव्हा जन्म घेतात तेव्हा त्या आईला काय भोगावं लागतं हे आपण जाणीव करून घेतलं पाहिजे. आणि हे भोगण्याची तयारी असणारी आई निर्माण करणं ही आपली आज गरज आहे. आणि ती आई निर्माण करण्याचं भाग्य काही अंशांनी माझ्या पेशाने मला दिलं आणि म्हणून त्या पेशाप्रतीसुद्धा मी आज कृतज्ञता व्यक्त करते की त्या पेशामध्ये होते म्हणून ह्या सगळ्या जाणीवा विस्तारत गेल्या की आपल्याला काय काय करायला हवं. आणि मग ह्या आईपणासाठी मला असं वाटतं की जेनेटिक्स, अनुवंशिकता याचा जो संपर्क येतो ना, हा केवळ 20% सुद्धा येत नाही. बाकीचा 80% संगोपनातनं असतो. आणि आपल्याला असं वाटतं की हे संगोपन जन्मानंतर सुरू होतं, पण तसं नाही आहे. ते संगोपन गर्भधारणेपासनं सुरू होतं आणि म्हणून त्या आईनी स्वतःला घडवणं हे खूप आवश्यक असतं. म्हणून मला असं वाटतं की अशी पुस्तकं की आई म्हणून घडताना, बरं आता तुम्ही विचार करा की सध्याच्या मुलींना भीती कशाची वाटते हो आई म्हणून अग्रक्रम आपण आईपणाला देण्याची? त्यांना असं वाटतं की त्यांचं अस्तित्व मिटेल. तुम्ही मला आज सांगा की जिजाऊंचं अस्तित्व मिटलं का? त्यांनी स्वतःसाठी काहीही न करता त्यांचं अस्तित्व मिटलं का? आणि इथे सगळ्या बसलेल्या आया आहेत, त्यांना मला असं विचारायचं आहे की जेव्हा समाजामध्ये कोणीतरी तुम्ही अमक्या अमक्याची आई का असं जेव्हा विचारतो तेव्हा दुःख होतं का आनंद होतो?
आनंदच होतो, कारण माझ्या मुलांनी किंवा मुलींनी माझं नाव काढलं, त्यांना ओळखणारे माझ्यापेक्षा जास्त आहेत. आणि त्याच्यामुळे मला असं म्हणायचं आहे ना की या मुलींनी, होणाऱ्या आयांनी किंवा ज्या आत्ता आया झालेल्या आहेत ना, त्यांनी मी आई म्हणून जगत असताना माझे अग्रक्रम थोडे बाजूला ठेवले आणि माझ्या मुलांसाठी जास्त वेळ दिला, त्यांच्या घडवणुकीकडे सुजाणपणे पाहिलं, तर माझं अस्तित्व मिटेल का ही भीती बाजूला ठेवावी, खरंच बाजूला ठेवावी. आणि ही मुलं मग जी घडतील ना ती आपलं आईपण सार्थ करतात. काय होणार आहे शेवटी, जे मी माझ्या आयुष्यात माझ्यासाठी मिळवलं आहे ना ते माझ्याबरोबर संपणार आहे. पण मी जी मुलं घडवली आहेत ती मुलं त्याच्या पुढच्या पिढीला घडवणार आहेत, त्याच्यानंतर त्यांची पुढची पिढी घडणार आहे. आणि म्हणून आई म्हणून मी जे काही घडवलेलं असतं ना ते चिरंतन राहणार आहे. जसं जिजामातांनी शिवबांना घडवलं आणि हे चिरंतन राहिलं आहे. आजही आपण कधीच असं वाटत नाही की ते आउट ऑफ बॉक्स किंवा कंटेक्स्ट संपलाय त्या पुस्तकाचा, असं क्षणभर पण वाटत नाही. याच्यामध्येच यश आहे की जिजाबाईंनी स्वतःचं आयुष्य कसं घालवलं. आणि म्हणून मला असं वाटलं की त्यांच्या नावाचं पुस्तक कथारूपाने आणणं हे समयोचित होतं. त्यांनी संदर्भ ग्रंथ काढलाच, पण दुर्दैवाने खरंच आज अशी परिस्थिती आहे की संदर्भ ग्रंथ फक्त डिग्रीसाठी वाचले जातात, ते त्याच्यातनं काही शिकण्यासाठी वाचले जात नाहीत. आणि म्हणून त्यांनी कथारूपाने आणलं, म्हणून हे विशेष कौतुक. आणि त्याही पलीकडे दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की माय मराठीमध्ये इतकं सुंदर साहित्य आहे, अभिजात साहित्य आहे, पण दुर्दैवाने आमच्या मुलांना त्या भाषेमध्ये वाचण्याची ताकद नाही आहे, कारण त्यांचं शिक्षण दुसऱ्या भाषेतनं झालेलं आहे. आणि म्हणून अशा वेळेला हिंदी आणि मराठीतूनही हे पुस्तक अवेलेबल उपलब्ध करून दिल्यामुळे झालंय काय की पळवाटच नाही राहिली काही. काय करणार, मराठीत आहे ना, इंग्लिशमध्ये असतं तर वाचलं असतं असं म्हणणाऱ्या आयांची पण बोलती बंद झाली आहे. कारण आता ह्याच आया तरुण आहेत सगळ्या, की ज्या इंग्लिश मीडियममधनं शिकल्या, ज्यांनी कदाचित मराठी वाचलं नाही जास्त, आणि ही सोयच त्यांनी ठेवलेली नाही. ही अजून एक अतिशय उत्कृष्ट गोष्ट झाली आहे. आणि म्हणून अशी अनेक चरित्रं अशा इंग्लिश भाषेमधनं यायला हवीत. ह्या चरित्रातनं जी माणसं घडलेली आहेत ती कशी घडली ना, हा प्रोसेस महत्त्वाचा, ही प्रक्रिया महत्त्वाची. आणि ही प्रक्रिया समजावून घेणं हे जिजामातेचा अभ्यास केला की आपल्याला कळतं, कारण ती प्रक्रिया सुरू कुठून होते तर गर्भधारणा व्हायच्या आधीपासून सुरू होते ती प्रक्रिया. सतत तो विचार जागृत ठेवणं, त्या बाळापर्यंत तो सतत विचार पोचवणं, हे जेव्हा घडतं आणि जन्मल्यानंतर अतिशय सुजाणपणे त्या बाळाला कशा कशाची गरज आहे त्या व्यक्तींच्या संपर्कामध्ये त्याला आणणं, त्या व्यक्तींकडनं त्याला घडवणं, याच्यानंतरच 16व्या वर्षी शिवाजी महाराज तोरणा किल्ला घेऊ शकतात. नाही तर आज आपण विचार करूयात की आमची 16 वर्षाची मुलं काय करतात.
खरंच आपण अतिशय कडक आत्मपरीक्षण केलं पाहिजे की आम्ही जेव्हा यांचा वारसा सांगतो शिवाजी महाराजांचा आणि जिजाबाईंचा, तेव्हा आमची 16 वर्षाची मुलं काय करतात? आणि जर ती शिवाजी महाराजांच्या मावळ्या इतकी पण घडली नसतील, माझी अपेक्षा नाही आहे प्रत्येक घरी शिवाजी महाराज घडावेत, पण ती मावळ्या इतकी घडली आहेत का? स्वतःच्या ध्येयासाठी आधी लगीन कोंढाण्याचं मग रायबाचं म्हणण्या इतकी तरी घडली आहेत का? मागचे दोर सगळे कापून टाकलेत म्हणण्या इतकी तरी घडली आहेत का? आणि अशी जर मुलं आम्ही घडवू शकलो नसलो तर आम्हीच आत्मपरीक्षण करायला पाहिजे की आमचं कुठे चुकलं. तर मला असं वाटतं की आपलं अग्रक्रम ठरवण्यात चुकलं की ही पिढी मला घडवायची आहे, हा अग्रक्रम आमच्याकडे राहिला नाही, बाकीच्या सगळ्या गोष्टी आमच्या अग्रक्रमामध्ये आल्या आणि मग ती पिढी थोडीशी दुर्लक्षिली गेली. आणि दुर्लक्ष झाल्यामुळे आज आपल्या 16 वर्षांच्या मुलांकडे आपण बघतोय, त्यांना दोष देण्यामध्ये काय अर्थ आहे? स्वतः आधी आपण आपल्याकडे बघूयात आणि इथे बसलेले सगळेजण सक्षम आहेत की ते स्वतः आपलं इंट्रोस्पेक्शन करतील, आतमध्ये बघतील आपण कुठे सुधारू शकतो. आणि बेटर लेट दॅन नेवर. कधी ना कधीतरी आपल्या मुलांचं काय चुकतंय हे त्यांना कडकपणे सांगण्याची वेळ येते. पण आज परिस्थिती अशी आहे की आईवडील आपल्या मुलांना घाबरतात, त्यांना चुकलेलं सांगू की नको असा प्रश्न आईवडिलांना पडतो. तो प्रश्न न पडता तुझं चुकत असेल तर ते सांगण्याची धमक माझ्याकडे यावी यासाठी हे पुस्तक वाचलं पाहिजे. कारण जेवढ्या परखडपणे जिजाऊंनी शिवाजी महाराजांना सन्मार्गावर ठेवलं हे जिजाऊच करे जाणे. आणि ते जर आपल्याला पुढच्या पिढीसाठी करायचं असेल तर हे पुस्तक खरंच अवश्य वाचायला पाहिजे. अतिशय देखणं पुस्तक झालंय. दासगणू महाराज असं म्हणायचे की जे करणे असेल ते खरे करा तत्वता. म्हणजे काय की मनामध्ये जो संकल्प घेतला आहे तो संकल्प पूर्ण करण्यासाठी जेवढे यथाशक्ती प्रयत्न आहेत तेवढे केले पाहिजेत आणि मग जे आपल्या समोर चित्र येतं ना ते सुंदर असतं. तसं निव्वळ ह्या पुस्तकाचंही नाही तर या कार्यक्रमाचं पण झालेलं आहे. अतिशय देखणा असा कार्यक्रम आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमुळे ज्याला अतिशय शोभा आली आणि उपस्थिती शोभा देऊन जाते यापेक्षा मला हे महत्त्वाचं वाटतं की हे जे सगळे विचार होते ना हे आपल्या सगळ्यांच्या मार्फत आपापल्या घरापर्यंत पोचणार आहेत. या पुस्तकातून काय घ्यायचं हे आपल्या प्रत्येकाला जाणवणार आहे आणि मला खात्री आहे की आम्ही सगळेजण हे पुस्तक वाचल्यापासनं कमीत कमी आमच्या घरामध्ये मावळा निर्माण व्हावा ह्याचा तरी प्रयत्न आम्ही सगळेजण करूयात.
आणि असे मावळे निर्माण झाले ना तर शिवबा नक्कीच असेल, तो असतोच, फक्त त्यांना मावळ्यांची गरज असते. आणि एवढे नेक मावळे जर निर्माण झाले तर काय बिशाद आहे की आपल्या देशाकडे कोणी वेडंवाकडं बघेल. आणि म्हणून आज याची गरज आहे की माझ्या देशाची मला माझ्या देशाचा अभिमान वाटला पाहिजे, माझ्या राष्ट्राचा अभिमान वाटला पाहिजे आणि त्याच्यासाठी मला काय चांगलं करता येईल हे मला बघता आलं पाहिजे. या सगळ्यांसाठी काही सीमेवर जाऊन लढण्याची गरज नाही आहे हो. आपल्या आयुष्यामध्ये सैन्याची शिस्त आणली ना तरी पण खूप आहे. आपल्या आयुष्यामध्ये ती शिस्त आपल्या मुलांच्या आपण आणू शकलोय का? तेवढी जरी शिस्त आणली ना तरी मुलांची आयुष्य कारणी लागतील. आणि मग आम्ही आज जो हा कार्यक्रम इथे उपस्थित राहिलो, आम्ही आज हे पुस्तक वाचलं किंवा आम्ही जिजाऊंचा आणि शिवबांचा जो वारसा सांगतो तो सफल होईल असं मला वाटतं. आणि म्हणून माझी आपल्या सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की हा कार्यक्रम संपल्यानंतर इथून सोडून जाताना मनामध्ये हा विचार घेऊन जाऊयात की मला काय करता येईल. बाकी पुढचे सगळेजण काही ना काही तर करतच असतात, जसं त्यामुळेच हे पुस्तक एवढे टीमवर्कमुळे समोर आलेलं आहे. पण मला काय करता येईल, मी आजपासनं उद्यापासून मी काय करू शकेल हे प्रत्येकाने विचार करावा. आणि मला खात्री आहे की हा विचार जेव्हा जास्तीत जास्त लोक करतील त्यावेळेला आपल्या राष्ट्राला अतिशय उन्नत असं स्वरूप आल्याशिवाय राहणार नाही. आणि राजमाता जिजाऊंच्या चरणी हीच प्रार्थना की आम्हाला सगळ्यांना मावळे घडवण्याचं बळ द्या, तशी दृष्टी द्या आणि तसा मार्गही दाखवा. धन्यवाद.